काय
नमस्कार, मी जगन्नाथ फुलारे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, vadar Samaj संघ, छत्रपती संभाजीनगर. मुळात आमच्या vadar Samaj संघटनेची जी सुरुवात झालेली आहे ती खूप जुनी आहे, परंतु आमचा संघ जो आहे तो दोन हजार नऊ दहापासून रजिस्टर्ड झालेला आहे आणि vadar Samaj संघाच्या याच्या आधी तीन चार प्रदेशाध्यक्ष झाले आणि तेव्हापासून हे समाजाचं संघाचं काम चालू आहे. आत्ता ही बैठक जी औरंगाबाद जिल्ह्याचे आम्ही नवीन प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे नवीन बांधणी सुरू करीत आहोत. तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, संघटन हे सुरू आहे, त्याकरता ही बैठक बोलवलेली आहे.
सर, असं वाटत नाही का थोडा उशीर होतोय संघटन करायला समाजाचा?
आमचं संघटन आहे मजबूतीचं सुरुवातीपासूनच, परंतु जी संघटन प्रदेशाध्यक्ष जे जुने होते त्या संघटनेमध्ये त्या पदाधिकाऱ्यामध्ये थोडीशी मरगळ आली होती, करिता आम्ही आता नवीन संघटन, नवीन अध्यक्ष निवडीची आज बैठक घेतो आहोत.
सर, परभणीचा जो प्रकार झाला, वाघमारेच्या बाबतीतचा प्रकार घडला, तो दुर्दैवी प्रकार आहे. तिथं सपोर्ट कोणीच करणार नाही, पण त्या प्रकरणानंतर समाज पाहिजे तसा आक्रमक दिसला नाही, काय वाटतं?
परभणीचा जो हत्याकांड झाला आहे सोमनाथ सूर्यवंशी यांचं, हे हत्याकांडामध्ये त्यांच्या पोस्टमॉर्टमपासून मी तिथं उपस्थित होतो आणि आमच्या समाजाचे लोकही उपस्थित होते आणि दलित बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दलित बांधवांनी ज्या संविधानाच्या चळवळीसाठी सोमनाथ सूर्यवंशी यांनी आपलं स्वतःचं अस्तित्व संपवून घेतलं, आज संविधान जागृतीसाठी त्यांनी जे काही काम केलं आहे ते भारतीय संविधानासाठी खूप मोठं आणि जनतेसाठी आपल्या जेवढे संविधान रक्षक म्हणून त्याचा आज नोंद होती आहे भारतामध्ये, ती घटना दुर्दैवी जरी असली तरी त्या पोलीस कारवाई विरोधात आता एस I टीसुद्धा स्थापन झालेली आहे. एस I T स्थापन होऊन त्या कुटुंबियांना महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी दहा लाख रुपये त्यांनी देऊ केले होते, परंतु समाज बांधवांनी त्या कुटुंबियांनी ती नाकारलेली आहे. ती नाकारून आज आम्हाला फक्त न्याय पाहिजे, vadar Samaj संघटना फक्त न्याय मागते. आम्ही संघटनेच्या वतीने पूर्वी मागणी केली होती का त्यांना तुम्ही जास्तीत जास्त जर समजा आर्थिक मदत केली तर त्या कुटुंबाचं कल्याण होईल काही ना काही. शासकीय नोकरीमध्ये दोन्ही मुलांपैकी एक मुलाला तुम्ही सामावून घेतलं तर त्या कुटुंबाला थोडासा आधार येईल. परंतु महाराष्ट्र शासनाने हे सगळं काही केलं नाही. अजून ह्या चौकशीच्याच भोवऱ्यात आहे आणि त्यासाठी vadar Samaj संघटना ही काम करतच आहे.
सर, आपला जो समाज आहे वर्षानुवर्ष वंचितच आहे, गावाच्या बाहेरच आहे, याबाबत काय सांगा?
आमचा समाज हा गावाच्या बाहेरच आहे, परंतु तो कष्ट करून अजूनही तो खाणारच आहे.
मुख्य प्रवाहात कधी येणार यासाठी काय करावं लागणार, काय करणार?
मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्हाला आहे ना महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने एस टीमध्ये एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेतल्यानंतर आमच्या शिक्षणाचा जो दर्जा आहे तो आरक्षणाच्या माध्यमातून वाढून तो मुख्य प्रवाहात येण्याची शक्यता आहे. आज vadar समाजाचा जो शैक्षणिक पात्रता आहे, शैक्षणिक स्तर जो आहे तो एक टक्क्यापेक्षा कमी आहे. जोपर्यंत शिक्षणामध्ये vadar समाजाचं योगदान वाढत नाही, त्याचं पर्सेंटेज वाढत नाही, तोपर्यंत vadar समाज हा मुख्य प्रवाहात येणं थोडं अवघड वाटतं.
सर, सध्याचे महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत, सध्याचे पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री पण तेच आहेत, याबाबत आपण त्यांची भेट घेणार का, त्यांच्याशी याविषयी काही सविस्तर चर्चा करणार आहात?
आमची संघा संघ समाज संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत संजय शिरसाट साहेबांकडे जाऊन एक निवेदनही दिले आहे याच्या आधी आणि अजून एकदा बैठक घेऊन सविस्तर चर्चा करण्याचं नियोजनात आहे.
सर, परभणीच्या प्रकरणामध्ये एक लॉंग मार्च परभणी ते मुंबई निघालेला आहे, काय वाटतं याबाबत?
हां, परभणी ते मुंबई जो लॉंग मार्च चालू आहे, आमच्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून आमचे समाज बांधव जाऊन त्यामध्ये सामा समाविष्ट होऊन त्यांच्यासोबत सुद्धा त्यांचीही मदत करून आमचेही सामाजिक बांधव त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर सामील आहेत.
सर, परभणी प्रकरणामध्ये वेळ प्रसंगी राज्य सरकारकडून न्याय न मिळाल्यास आपण न्यायालय समाज म्हणून न्यायालय लढाई लढणार आहात?
आम्ही आता सध्याच न्यायालयीन लढाईला लढण्यासाठी तयार आहोत. आता आम्ही त्यांचे सगळे कागदपत्र आणि सगळे पेपर्स आता जमा करतायत परभणीच्या याच्यामधून एफ आय आर घेऊन आम्ही हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा तयार करून ठेवलेली आहे, ती दाखल करायची बाकी आहे.
सर, समाजाला काय आव्हान करणार?
समाजाला मी एवढंच सांगेल का समाज हा एकत्रित असला पाहिजे, शिक्षित झाला पाहिजे, संघटित झाला पाहिजे, जेणेकरून या अशा आव्हानाला तोंड देता येईल.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.